देवळी विधानसभा क्षेत्र पंचेचाळीस येथे लोकांचा उत्स्फूर्तपणे मतदानाचा अधिकार उत्साह पूर्ण जनता करीत आहे. सकाळी सात वाजता मतदान केंद्रावर लोकांची झुंबड मतदान करण्याकरिता गर्दी दिसून आली. लांबच लांब रांग मतदान केंद्रावर यशवंत शाळा महाविद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, आर के शाळा येथे दिसून येत आहे. प्रथम वोटिंग करणाऱ्या मतदानाला खूप उत्साह वाटत आहे की आम्ही लोकशाहीचा हक्क बजावलेला वाटत आहे. आमचे एक मतदान लोकशाहीसाठी देण्याचे लोकांनी व्यक्त केले.
रोल.
माझं नाव अनुराधा राजू राऊत आहे आणि माझं पहिल्यांदाच वोट आहे आणि वोट करताना मला अत्यंत आनंद होत आहे आणि एक वोट लोकशाही लोकशाहीसाठी.
हां. आपण कुठल्या रहिवासी आहे?
नाचणगाव.
वेळ आतापर्यंत केलं, आता तुमचे वय किती आहे, काय सांगणार तुम्ही?
माझं एकाहत्तर वर्षाचं वय आहे. मी लयदा वोटिंग केलं, लक्षात नाही माझ्या. मी नाचनगावची रहिवासी आहे आणि खूप आनंदात आहे, खुशी आहे, खुशी मतदानाबद्दल.
हां. कश कशाबद्दल खुशी आहे? मतदानाचा हक्क बजावला. मतदान हक्क बजावताना काय वाटते तुम्हाला, असं काय वाटते लोकशाहीच्या बद्दल?
काय वाटते की आपल्याला जे अधिकार मिळालेला आहे ते आपण अधिकारानं आपण मत मतदान करायचं.
मला एक सांगा काकू, हा मतदानाचा अधिकार कोणी दिलेला आहे तुम्हाला?
आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
आम्ही पुलगावचे राहणारे आहो.
हां.
अ,
आणि आपण वोट बजावताना काय वाटलं तुम्हाला? पहिल्यांदा वोट करून आले का आपण?
अ, पहिल्यांदाच माझा वोट आहे आणि मला असं लोकांच्या हितामध्ये असं वोट द्यायचं आहे आणि जे आपलं जे आपलं जे समाज असं समोर घेऊन जाईन बा, जे आपल्या अ, समाजाला वरती घेऊन जाईन, अशा लोकांना मला वोट द्यायचा आहे.
हां.
Santosh Deshmukh, the Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.